ऐंशी गट नऊ सेमी आणि गाड्या सुटल्या. भव्य दिव्य अशा मैदानातील शेवटचा सेमी नऊ पळतोय. नऊ मध्ये नऊ गाड्या. कोण होतोय फायनलला पात्र? मालकाच्या या ठिकाणी नावासाठी पळतात बैल आपलं जीवाचं रान करून. आड्याल सुंदर अशी इकडं गाडी पळतीय, पड्याल तिकडं वेगाचा शेवट सर्जा आहे. अतिशय सुंदर आणि विठ्ठल नाना बोतकरांचं निर्वाद वर्चस्व. मागण्या गाड्या आल्यावर गाड्यावर लक्ष द्या.
बरड मैदानामध्ये सेमी क्रमांक दहामध्ये सुंदर अशी लढत झाली. वेगाचा शेवट सर्जा याने सुंदर असा निकाल घेतला आणि सेमी पास झाला आणि फायनलसाठी सज्ज झाला.
भैया.
सुंदर असं ड्रायव्हिंग विठ्ठल नाना बुतकर यांचं.
संतोष लोखंडे नाना घोडवायलाचे मालक यांचा या ठिकाणी वाज वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गट क्रमांक सेमी नऊचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल नऊचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी कैलासवासी रणजित निंबाळकर सर फलटण, जय अभिजित भैया पवार थैमान ग्रुप.